हाय नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे निर्मला. धावपळ तर आपली रोजचीच आहे. चला मग, आज चालले ड्युटीवर. आजची ड्युटी. ऊन बघा, आणि आज अकराच्या टायमिंगला चाललोय, मरणाचं ऊन चमकू राहिले. जायचं नव्हतं, कटाळा आलता, पण त्यांचं लय असं नाही का आग्रह चालला, चल चल चल. म्हणलं जाऊन द्यायला, आडून पाहता येत नाही. एक ते उन्हाळ्यात बाया कामाला येत नाही, थोडं काम असलं का जास्त बाया लावता येत नाही. म्हणून म्हणलं चला आता नको आडून बघायला. चालले आता कामाला ड्युटीवर. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कारण मित्रांनो मी तुम्हाला सगळं तर सांगणारच आहे हळूहळू, पण आता नाही सांगू शकत. पहिले मला तुमचा सपोर्ट पाहिजे, तुमच्या सपोर्टमुळंच मला पुढं पाऊल उचलता येणार आहे. तर व्हिडिओला सपोर्ट करा, ब्लॉग नक्की बघा. आवरलं का सासूबाई?
जेवायला.
जेवा जेवा, जेवले आत्ताच. उरका पटकन.
काय काम?
काल नाही भाजी केली पालकाची. तुम्ही चला हम्म बरे आहेत तुम्ही.
मी भुईमुग का?
बेमगुप्ता नाही, तुम्ही चला. तिथं उपटून राहणार जाया नाही तर झोपू मग तुम्ही असलं काही करू जा नाही, तुम्ही चला.
जा. मी ती आवडी नीट करते तेवढी.
आवरी उद्या करा.
नाही
तरी तुम्हाला विश्वास नाही मग बाहेर राहणार झोपत एक बसा त्या.
काय गांड्याची आहेत तुम्ही?
मग तुम्ही त्या दिवशी किती बडबड केली,
कोणाला बडबड केली म्या?
त्यांनाच केली, पण मग ते आम्हाला भामटण होतं ना, मग रान काम करून
त्यांना कोण बडबड केली म्या? तुम्हाला कोण म्हणलं?
प्राजक्ता म्हणतो ते म्हणतो झाडात पैसे तोडायचे का हे करायचे का, म्हणून मी म्हणलं चलो. सासूबाईंनी घेतला अंग काढून दिला आम्हाला उन्हात पेटवून.
जा जाऊ द्या, तुम्हाला जेवायचं उठता राहिलेला आजचे दिवस हे करू.
कन्फर्म तनपई कन्फर्म मला कनपाई झालं पाहिलं
हा? कुठं काय
मग कन्फर्म येत नाही, कन्फर्मेशन पाहिजे ना.
काय मोटर
ननपको एंटू
नाही जात का काय म्हणतो?
आलं गमीन काय मंडळी जरूर नाही झालं पाणी.
हा
चलाय.
लवकर.
जा
ते
अर्णव अर्णव गमील मांड माझ्या पुढे चल.
आर नऊ अय आर नऊ काय उद्योग चाललाय तो? हा चलाय बरं का, ऊन लागत आहे, उन्हात उभं राहू वाटत नाही.
हा.
ट्रॅक्टरचं काम चालू आहे, इथं फिटर आलेले इथं.
वाटलं मी एकदा पाहिलं म्हणजे झालं फिटर. हा,
त्याच्यामुळे तो आम्हाला फोन घेत नाही काय नाही.
एकदा पाहून कोणी फिटर होत असतं का? होय.
हा, म्हणून आता
काय घासाचं काम चाललंय पप्पू ते?
तरी क्लिअर होत नाही.
काय घाशीत ते?
ओके, झाली जॉईंट सगळी.
फिटर प्रसिद्ध झाले पाहिजे, मग सगळीकडे त्यांना ट्रॅक्टरचं कामाला बोलवलं पाहिजे.
उताळा आलाय मला, मीच वैतागलोय.
वैतागले
हा.
जाने माने फिट रे म्हणते मी ऑल तज्ञ अनुभव फिट रे.
दोघं कशा लागत नळी धरा ना. वय का नळी धरा ना.
हा, धरतो ना.
ते चालू आहे ती बघ, पोर आहे तिथं.
धर ना तेवढी, तू काय करते? धर ना तेवढी.
तिकडच्या गावांना दाखवला का?
हा, मी दाखवतो, एवढं दाखवतो अलीकडे. झाला एक अर्धा तास ट्रॅक्टर जॉईंट होईल, मला जायला परत मोठ्या मागा. झाला अर्धा तास ट्रॅक्टर जॉईंट होईल आता. अर्धा तास नाही, मला एक तासाभरात निघावं लागेल मोठ्या.
पोरं गायांना पाणी पाण्यासाठी भांडणं चालली त्यांची.
संध्याकाळच्या अर्थ ते पाण्यावर तांब भरून यांना पाणी आणा.
भाकर नाही बांधली काहीच नाही तुला.
मला त्या सरची अपॉइंटमेंट घेतलेली आहे.
पंचवीस
काय करते ताई ती घरात? काय करते?
पाण्याची कळशी
पोराची बारावी झाली ना, मग त्याला आहे ना ते इंजिनिअरिंग ऍडमिशन घ्यायचे ना.
हा हा
मग
आताच्या पुरती कळशी नाही, आम्ही देते तुम्हाला पाणी त्याच्या दुपारी घेऊन जा.
कोणतं इंजिनिअरिंग कोर्स कोणतं करायचं?
आता कोणतं करायचं मग ते सर लोक सांगत ना तिथे.
हा,
हां, पुढं किती जागा असते काय काय आहे, कसं फॉर्म भरावा, ते चौकशी होत ना.
ऊन तर इथूनच आताच बघू वाटा नाही बाहेर, दिवसभर काम करायचं आज उन्हात.
हम्म. तिची अपॉइंटमेंट घेतली त्याला, ती अपॉइंटमेंट नाही माहिती.
काय नाही घासू राहिले काय पप्पू त्याला?
ना आज या चार वाजता,
डिझेल
डिझेल.
आज या पाच वाजता.
डिझेल आणि पॉलिश पेपर.
कळशी देते दुपारी जार
आता का जा टाइम भेटा ना त्याला.
हा
सकाळी नाही मी तिथे त्याला परत फोन केला पोराने त्यांना, सर आज त्याला टाइम आज माझ्यापेक्षा तुझे पप्पा लय बिझी बाबा, त्यांना विचार तुम्हाला टाइम
एवढं काय पांढरं शिपीत काढून राहिले त्याला, ते खराब होणारच.
हा?
भेटा.
एवढं काय पांढरं शिपीत काढून राहिले त्याला, ते खराब होणारच नाही.
मग त्यांना म्हणलं एक काम करा म्हणलं, आजचे पाच आहे ना, पाच वाजता येतो म्हणलं, अपॉइंटमेंट द्या पाचच्या आज.
लीक राहतं ना मग, ऑइल गळत त्याच्यात. फिक्स.
हा.
प्राजक्ता आवरलं का नाही?
उलटा बघ बरं हे घासून घेतलं कसे तर तू
हा सगळं ओके आहे तुम्ही ओके.
आय पराक्का,
घालशील मला नाही सगळं चेक
अरे तो मत म्हणला होता वलमधलं काढलंय, पण आता वलमधलं काढलं का दिसत नाही काढतो सगळं.
त्याला नाही काढता याला.
आर्नो काय करू राहिला तू? लगेच
हे म्हणायचं माऊली ते आमचे तीच गावचे.
चांगला का संगीत गीत बी टाका.
पाय खत भरायचं काम चालू आहे. कोणी म्हणन काय असं यांनी सर्व्हिस केली, सगळं कामात ट्रेन आहेत, असं माणूस पाहिजे.
हा कसायची बिभीषण गोट. हा बिभीषण कोटे मी सव्वीस केली का? हा
ड्युटी राम ड्युटी
हा
ड्युटी म्हणलं हो म्हणलं काय बसलं म्हणून.
सगळ्या कामात ट्रेन येते.
हो, नेऊ थोडा.
हा
त्याच्यामुळे तुकडाच करावं लागत का?
हा म्हणा मग मध्ये सेंटरला होता नेमकं. ते त्याच्या आतमध्ये तीन
तू आवाज कमी कर जरा.
चला
ते रोट्याच्या मध्ये दगड गेला होता.
त्याच्यामुळे ते काय होतं,
मम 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 गणेश ना तुम्ही मम मम
ट्रॅक्टर इकडं आलं वाटतं, पण धक्का बसतो ना मग बिंगावच लागत आहे त्याला.
काय पटकन दिसलंय.
बॉडीच्या मध्ये दगड गेला होता. काय झालं काय झालं पण झालं.
खाऊ का खाऊ आंबा खाल्ल्याला गाल खाऊ का?
ट्रॅक्टर म्हणजे तुम्ही चाळीस लय ट्रॅक्टर देईल, तुम्ही आज सुट्टी देत नाही ट्रॅक्टरला दिले.
हा
ट्रॅक्टर म्हणजे तुम्ही लय ट्रॅक्टर द्यायला म्हणलं तुम्ही सांगा बरं उभा असता गाडी येणार ना दोन आली की बरोबर.
बघा हे भुईमुग काढायचा आज आम्हाला. गवत तर कमीच आहे त्याच्यात, गवतात भुईमुग दिसन का?
त्याच्यामुळे मग तू पण आवरून
दंड खुरपायचा का भुईमुग काढायचा?
नाही आम्ही करता आता त्याला आवाज पडतो मग काढायला तर नसत्या खाल्ल्या का
<laughs> म्हणजे तुमच्या कमी हो राहिल्या काय?
बरं, घरी काढायचं म्हणायचं ना तुम्ही.
ते गेले ना तवर पुढं.
मग जवळून जाऊन येत तर मग वर हात करतात म्हणा गेले तो.
हाय का शेंगा आहे त्याला?
मग काय बिगर सांगा
दाखवा आणि इकडे दाखवायला
ये इकडं.
मला कपडे घालायचे. गणवेश बदलायचा आहे अजून गणवेश. बघा शेंगा चमकूच राहिले त्याच्यात, दिसाना बी त्यांना चांगलं. हे बघा. हा
शर्ट नाही आणला काहीच नाही, माझ्या डोक्यातच नाही.
हे म्हातारे आहे का सांगा बरं कोणी. <laughs>
म्हाताऱ्यानं पण शेंगा पोहायचा नाही ना, झाड उपटले बघ.
अजून एक पाणी द्यायचं होतं पण पाणीच बसाना.
पाणी बसना ना, हे मोर ठेवीनाच ना.
घातला गणवेश. चला मग ड्युटीवर आई.
हा चला ना. आणि ताई त्या काय करतात?
व्हिडिओ काढ.
आईला चांगली घेते व्हिडिओ मध्ये.
ताईला काय, ताई काय करतात?
<laughs> ताई घरीच आहे.
काय पोराचं फिरा का नाही आधी?
सुरेखा गेली गावाला फिरायला.
उन्हाळ्यात सुट्टीला.
हम्म पोरांना सुट्ट्या लागल्या, पोरांच्या आयाला सुट्ट्या लागत्यात.
मग
होतो का नाही एक मिनिट टपकन. आय शांग खाऊ नको, उपटून घे काना काना. आले आले शेंगर पडली जस काय बिगर भाकरीची आली.
काय आता खरं खाऊदी बाई सासूबाई.
चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. आणि हिला मी दाटून म्हणल्यावर का शेंगा खाऊ नका, तीच मालकीनी, नाही तर ती आम्हाला नाही खाऊन द्यायची.